इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता पाहूया कृषी क्षेत्रातल्या टॉप घडामोडी आणि याच संदर्भात एक महत्त्वाची बातमी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज जलयुक्त शिवार 2.0 योजनेचा आढावा घेतला. राज्यातील 5775 गावांमध्ये जलयुक्त शिवाराची कामं सुरू आहेत. गाळ काढण्यासाठी प्रति घनमीटर दर वाढवावा तसंच स्वयंसेवी संस्थांचा सहभाग वाढवावा अशा सूचना फडणवीसांनी यावेळी केल्या. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवारासाठी तलावातील गाळ काढण्याची तरतूद करण्यात आली आहे. नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाचाही त्यात समावेश करण्यात आला आहे. तर दुष्काळानं होरपळलेल्या शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त भागातील पीक कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिलाय. राज्य सरकारच्या वतीनं पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली आहे. 40 तालुक्यांमध्ये तसंच इतर तालुक्यांमधील
अमृत नोनी Artho Plus ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
1021 महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आली आहे. यानंतर कृषी क्षेत्रातल्या घडामोडी पाहूया झटपट. राज्यातील 95 सहकारी आणि 99 खाजगी साखर कारखान्यांनी मिळून चालू वर्षाच्या ऊस गळीत हंगामात एकूण 340 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केलं. राज्यात सर्वाधिक 77.21 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पुणे विभागातून झालंय. आतापर्यंत एकूण ऊस गाळपातून 294 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. राज्य सरकारनं सहकारी दूध संघात दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलंय. मात्र नाशिक जिल्ह्यातील सिन्नर वगळता सर्वच ठिकाणी खाजगी दूध संघ आहेत. सरकारने सहकारी आणि खाजगी असा भेदभाव करू नये, सर्वांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यावं, यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व दूध संघ आग्रही आहेत.